यांनी आतापर्यंत मागील दीड दोन वर्षामध्ये जे आंदोलन केली उपोषण केली त्यांनी त्याग केला संघर्ष केला तो म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी आतापर्यंत केला त्याग असा त्याग दीड वर्षामध्ये ते मनोज आनंदी पाटील साहेबांनी केला तसा त्याग आतापर्यंत कुठल्याही नेत्यांनी केलेला नसल्यामुळं आज मराठा समाज मनोज मनोज जनाके पाटील साहेबांच्या माध्यमातून आज मराठा समाज रस्त्यावर आलेला आहे संघर्ष करत आहे त्याच पद्धतीनं आमचा महाराष्ट्रातील ओबीसी समाज सुद्धा कागसवर्गीय आहेत आमच्या समाजामधील अनेक युवक सुद्धा युवती युवक त्यांना बेरोजगार आहेत त्यांना नोकऱ्या नाहीत त्याच पद्धतीनं आज मराठा समाज आज मराठा समाजाच्या सुद्धा काही त्यामध्ये आर्थिक आहेत त्यांना सुद्धा आरक्षणाची गरज आहे मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे त्यामुळं आज आम्ही आज इथूनच आपल्या समोर आपल्या बांधवांच्या समोर पत्रकारच्या समोर मी जाहीर करतो की मराठा ओबीसी भाई भाई हा नारा देऊन आम्ही महाराष्ट्रभर मदे जे ओबीसी मध्ये जे काय समाज आहे अनेक समाज मला वाटतंय ओबीसी मध्ये दरवर्षी केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक जातींना मोदी साहेबांनी ओबीसी मध्ये घेतलेला आहे त्याच पद्धतीनं मराठा समाजाला सुद्धा मोदी साहेबांनी ओबीसी मध्ये घेणं गरजेचं आहे आमचा मराठा समाजाला विरोध नाही मनोज आज पाटील यांना आमचा विरोध जे विरोध करतायत मराठा समाजाचे आरक्षणाला विरोध करतायत त्यांना आमचा विरोध आहे त्यामुळं आज आम्ही आज असं जाहीर करतो की मनोज जरंगे पाटील साहेबांनी जे आपलं उपोषण त्यांच्या गावी चालू केलेलं आहे त्याला आमच्या महाराष्ट्रातील जवळजवळ पंच्याहत्तर ओबीसी संघटनेचा पाठिंबा मी आज जाहीर करतो आणि हा पाठिंबा मनोज जरंगे पाटील साहेबांचे जे वकील आहेत मानी वाजेद खान सर मानी गणेश मस्के सर यांच्या समोर यांच्या पाठिंबाने हा आम्ही जाहीर पाठिंबा जाहीर करत आहे